गुड मॉर्निंग सर्व यूट्यूब फॅमिलीला. आणि मित्रांनो, आजचा ब्लॉग जरा थोडा वेगळा तुम्हाला दिसत असन. मी इथं झोपलो या, इकडं हातरून आहेत, इकडं ऑफिस आहे बघितलं. म्हणजे आंघोळ वगैरे काय केले नाही. आता वाजले साडे दहा सकाळच्या आणि मी का आलो इकडं, का झोपलो ही बघा. साडे दहा वाजल्यात, दहा अडतीस झालेत. मी इकडं का आलो, का झोपलो, रात्री घरी का गेलो नाही, नाही गेलो, मूड नव्हता. आणि काय असेल ते स्पष्ट असतं आपलं. आता लाईव्हमध्ये घरामध्ये काय चालू वातावरण तुम्हाला मी दाखवतो. वाटत असेल तुम्हाला आंघोळ केलं नाही, पण आंघोळ काय केली नाही मित्रांनो, तसलं काय आंघोळ फिंगोळ केली नाही. आता घरी घरी जायचं आहे. प्रियंकाचा कॉल आला होता पूजाच्या मोबाईलवर, ओमला शाळेत सोडण्यासाठी त्यांना लावून दे, येतो म्हटलं. मी काय गेलो नाही. तिकडं काय तुम्हाला सांगतो, घरी गेलं ना माझ्या डोक्याला लय किटकिट होती बघा, तुम्हाला सांगतो. अशी किटकिट होते म्हणजे करमत नाही तिथं, मनच लागा नाही, काय झालं काय की. त्यातले ते ती तसली ती बायको पण तोंड पाडून बसते, तिचं तोंड बघितलं तर अजून चांगला दिवस पण माझा खराब जायचा. म्हणून आपलं ते इकडं येऊन थांबलेलं बरं आहे, इकडं भारी वाटते आपलं. तिकडल्या तिकडं जायचं, एक चक्कर मारायची, जेवायचं, पुन्हा इकडं यायचं, इथं एडिटिंग करायचं, शूट करायचं, इथं झोपायचं, असं मी ठरवलं आहे. जवळ डोक्यातनं टेन्शन जात नाही. लय त्रास द्यायचा नसतो लय नवऱ्याला, लय कसं असतं महागात पडतं, मग ते त्या मनाने वागतो किंवा मग जास्त अजून येड्यानं करत असतो. या अशा काय गोष्टी. चला आता खाली जाऊ, आईल काय म्हणते बघतो. मी अजून काय केलं नाही. अयो बघा आता आंघोळ केली नाही मी अजून, बघितलं का? आई सांगेन तुम्हाला काय झालंय काय नाही. रात्री कृष्णाचा गेम म्हणजे कृष्णाचा, ओमचा, राधूची भांडीकुंडीचा व्हिडिओ बनवला. आणि दीपक सर वगैरे हे पांडू पा पांडू सागर हे ते सकाळ सकाळ शूटिंगला गावाकडे गेलेत. त्याला मी म्हणलं होतं जाताना चावी घेऊन जा, लक्ष्मी आणायच्या, तसंच गेलाय. आता अवघड आहे, डबल हेल्पटा. रात्री एडिटिंग केलं आहे, अजून पण करणार आहे. आता आंघोळ वगैरे फ्रेश होऊन येतो, आंघोळ करतो. बघा आई काय म्हणते, आता खाली जातो मी. आई तिकडे आपा झोपले.
तू इथेच होता काय अजून?
हा
इथेच आहे. रात्री गेला नाही तू?
नाही, तो बघितलंच नाही होय मग मला.
मी कशाला बघते, मग आली होती वर तर बाथरूमला गेलता वाटतं, बघितलं होतं तुला मी.
मग मग सा शंभू मला नाही होय, स्वामी मामा उठले तर
हां, म्हणलं इथून सकाळी टपणी आलती तेव्हा झोपलेलं. म्हणलं सोमा, म्हणलं इथं घरी गेलं नाही का, इथंच आहे का अजून?
नाही गेलो घरी,
मग रात्री जेवला बिवला का तसा झोपला?
नाही जेवलं
तुला जेव म्हणा आलती, जेवण हाक मारली होती तुला जेवायला,
मी, नाही जेवलं काय, भूकच नव्हती.
पण तुला हाक मारली होती का नाही मी?
तू इथनंच वर पायऱ्या चालू होता, तुला नाही हाक मारली मी सोमा जेवा ये म्हणून, तू ऐकलं नाही कोण असतो.
झोपलो ते झोपेच गेलो तसंच.
बरं करा आंघोळ, जेवू इथं.
नाही जातो मी घरी.
झाला स्वयंपाक झाला इथं जेवायला?
काय केलंय
काय केलं पूजेने कोण बघ.
पूजा?
हा.
काय केलंय?
भाकरी, चपात्या, सोयाबीनची भाजी.
सायाबून
सोयाबीन.
प्रियंकाचा कॉल आलता काय?
आलता की सकाळी.
काय म्हणले?
मला म्हणलं ते ओ मला सोडवाय जायचंय शाळेत.
व मला
शाळेत सोडवाय जायचंय.
मग तू जायचं नाही सु- माझी गाडी घेऊन यायचं असतं सोडून.
अरे मला गाडी आली असती तर मी गेली असती अहो.
हिलाच मॅडम येते शिकवायला.
पण गाडीच येत नाही मला.
ह्यांचं काम नाही ते शिकवायचे, पांडूचं काम तुझं काम, त्यांना गाड्या शिकवाय नाही ते.
मी तर उलट म्हणते या. मी ताईंना म्हणलं भाऊजी सोडलं नाही तर.
तुमच्या डोक्याचा ताप तर मिटेन की. तिला कुठे शिकवली ती पोरगी,
ह्याला पहिलं प- हो स- गाडी शिकवणं चुकीचं आहे, कारण की गाडी शिकवलं हे एखादा माणूस उडून आम्हाला आतमध्ये टाकत्यान. ह्यांना महत्वाचं पवाय शिकवतो बघा, कारण पवाय शिकवलं तर जीव तर वाचन ह्यांचा, कुठं तरी पाय घसरला तर.
कुठं जायचे तर हिरीत मरायला
मग तुम्हाला सांगतो काय झालं पिलं तर पवाया शिकणं चांगलं आहे, पण गाडी नको. गाडीने आम्हाला ही लावत्यात दानाला.
नाही, पण इथं इकडं हिरी बारवायच्या जावा जायच्या त्या.
बरं ते पांड्या गेलाय वाटतं शूटिंगला सकाळ सकाळ.
तुला माहित नाही काय?
माहिती आहे, रात्रीच म्हणलं होता मी शूटिंगला जाणार आहे भावड्या, तुझं तू एडिटिंग कर, मी येतो संध्याकाळ. मग ती चावी घेऊन गेला नाही घराची.
नेली का नाही त्यांनी?
नाही म्हणा आता लक्ष्मी आणाय का आपापशी चावी. आपा तरी म्हणलं होतं जाताना मला हे करा, असलीच गाय गडबड.
जाऊ दे, अजून दोन चार दिवस टाईम आहे की काहून मंगळवार यायचे लक्ष्मी.
मग परत डबल हेल्पटा अजून दोन तीन हजाराचं डिझेल आणि हे तीन आलेच की तिथं. हा
मग काय करायचं आता? आज ह्याला जायचंय की त्या ज्योतीच्या साक्षीच्या साखरपुड्याला जायचं की.
कुठं? हा आबा दाजीचा आताच मला कॉल आलता. म्हणजे आमच्या अं, दाजी म्हणजे अं, ताईची माझ्या सख्या बहिणीची सखी जाऊ एकदम छोटी साक्षी बघितली असेल तुम्ही, ती गोरट्याली मुलगी उचलली तर ती पण पाहुण्यातच दिली आहे. तिची पण आता सुपारी गुरुवारी. दाजीचा सकाळ सकाळ कॉल आलता की पांडूला ह्यांना कॉल करतो, कोण उचला नाही, शूटिंगमध्ये आहेत म्हणलं दाजी. तर म्हणले की गुरुवारी सुपारी साखरपुडा एकत्र आहे, ती पण भिगवणमध्ये सर्वांना कॉल केलेले ती यायचं. म्हणलं यायलाच लागणार. आता ती काय स्वीटी काय ती काय माझी भाचीच आहे, दोघी पण सारख्याच आहेत, यायला तर लागणारच. म्हणलं येतो दाजी, काही टेन्शन घेऊ नका, मी पण आता झोपेत उठलोय. प्रियंका करते म्हणलं मी खाल्ल्या घरी या. बरं ठीक आहे म्हणलं, जो आता तुला बोलन परत याला. म्हणलं जमतंय. बघा दाजी म्हणजे आमच्यात लहान वयात लगीन करतात, हिचं जमलं स्वीट्याचं की हिचं पण साखरपुडा करून टाकतात आता उद्याच्या गुरुवारी, म्हणजे परवा दिवशी, परवा दिवशीच आहे. तर जायला लागणार आहे. तर तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटन कसं झालं, कोणाच्या दिले, तर त्यांच्या सख्या मामाच्या घरी दिले ना.
दाजीच्या मामाच्या ल्या नाताला,
म्हणजे त्यांच्या दाजीच्या मामाच्या लेकाला, ते ग्रामसेवक आहेत ती, म्हणजे मामाच्या मामाचा मुलगा आणि मुलाच्या मुलाला, मुलाच्या मुलाला बरोबर.
मामाच्या नाताला, लेकाच्या लेकाला. हां हां
तर ग्रामसेवक आहेत आणि त्यांच्या मामाला पण पेन्सिल चालू आहे. चांगलं घरदार आणि चांगलं आहे. पाहुण्यात देणं पण कधी पण चांगलं असतं, जवळच्या जवळ. दाजीने बरं डोकं चालवलं की बाबा शिट्या जवळ दिली पाहुण्यात, म्हणजे आपली पण कशाला बाहेर. लय पाहुणे येत होतं, लय माईंदाळ येत होतं शिट्याला आणि त्या साक्षीला एवढं येत होतं ना दोघी भाचीला माझ्या. तर नाही बाहेर कुठं दिली नाही. शिक्षक आलती, बंगलेवाल्या बंगलेवाले आलती, बागायत आलती, नोकरदार आलते, काही नको, घरातल्या घरात पोरं देऊन टाकायचं. आता साखरपुडा सुपारी कशी होते ते बघूया. जाऊ का मग आता मी?
जाणार तर कधीच आंघोळ जेव इथं.
आता इथं आंघोळ करा आहे का माझ्या हंड्रेड आहे का कुठं बुनेल आहे का कुठं काय पॉन्ट आहे का शर्ट आहे का काय?
अरे तुझ्या पिल्लूची गाठ घेतली काय बरं,
हा
धर मला आवडू.
तुझ्या पिल्लूची गाठ घेतली काय?
माझी पिलूची गाठ घेतो मी,
पिल्लू घाबरतय तुम्ही.
पिल्लू म्हणे नवरा रातभर बी नाही तर दिवसा बी नाही घरी.
अहो ती पिल्लू तुमचं.
मोठं पिलू आहे. आता
त्यांनी प्रियांका म्हणल्यावर कळालं मला.
आई म्हणती या तुझं पिलू वाट बघत असं रातभर घरी, म्हणजे प्रियंकाला म्हणते ती पिलू.
पिल्लू वाट बघ.
देव चोळलं का ग?
चोळलं.
हा चोळलं ना.
चोळलं की. आंघोळ घातली चोळून देवाला आत्यांनी.
अगं ती पिलाला जरा थोडं तडपुड दे की जरा,
काय झालं पिल्ल्याचा लयच आवाज बारीक येत होता.
पिल्याला आवाज बारीक येतोय म्हणजे तिला
पिल्लू म्हणत असं माझं पिल्लूच नाही तर माझा आवाज चढू काय
गंडारल्यावर करते जरा. म्हणलं नकोच घरी जायला. आता थोडं नाश्ता वगैरे करतो, जेवतो, आंघोळ पुन्हा येतो एडिटिंगला डायरेक्ट उद्या सकाळी जातो घरी.
दुर्गाला घेऊन ये.
हा दुर्गाला आणतो.
ओ मला राधा नको आणू, दुर्गाला घेऊन ये.
बरं ठीक आहे,
दुर्गाला घेऊन ये.
आणतो
आण आणि माझ्या बारक्या पिल्लाला.
आणतो.
मोठ्या पिल्लाला.
मोठं पिल्लू कुठे ना तर तिचं काम झालं असलं ये म्हणा इकडे.
आ तिला कशाला नको, तिला तिला घरीच बरी आहे.
नाही तिचं काम झालं असलं ये म्हणा.
हा आजी मोबाईल.
अयो हो
आता काय झालं?
आता काय झालं?
पडचीन
पडत.
कस तर व्हायला लागलं तर कोणतरी आठवण काढतंय माझी.
तसं असते वय आठवण.
हाय काय हाय का मला माहित नाही का, म्हणजे आठवण काढायचं म्हणजे ते माहित नाही.
काय आटक आला का झटका आलाय, उचके लागते, ठसका लागतो.
उचकी वय असं वय, मला वाटलं आट्याक फिट्याक आल्या हो, असं हृदय पाक जीव जायला लागलं, कोणतरी आठवण काढतंय वाटतंय.
हा
आणि अशा वेळ कोणी यमराज काढायचं आठवण आणि कोण मला त्यातलं एवढं काय काय बा तुझा बोळा कृष्णाचं लेकरू ग, बाळकृष्णाचा अवतार, ह्याला काय कळतंय आहे त्यातलं.
जाऊ इकून येऊन बोलायचं.
आई म्हणते
सगळ्या गावाची खरेदी करून यायची.
गाव विकून ये नाक आहे का आहे का या घरच्यांनीच असं म्हणल्या बाहेरचे नाही व्हायचं, काय करायचे तीस ते अवघड आहे बाबा. जातो गाई
जा दुर्गाला घेऊन ये आता.
जातो ये. हो ये येतो आता फ्रेश होऊन मित्रांनो. चला लई का नाही तर कोणाचा राहिलाय माझ्या विश्वास समजे अशी.
ए, कालच्या गव्हाचं केलं का दळण?
हा केलं केलं हा मस्त आहे मस्त.
चांगलं निघलं का?
काल त्याच्या संग भांडलं होतं मी, म्हणलं गहू दे तर मला ताईने दिलेलं आहे गहू, एक पोतं दिलं आहे त्यातलं अर्ध मला घ्या सांगितलं आणि मला जुनं देतीय बारकोसं कवाचं, ते असं भांडत होतो मी. मला असलं देते काय ताईने कुठलं दिलं नवं नवं दिलं ते तिकडं ठेवते मला हे देते काय असलं म्हणलं. म्हणली चांगलंच आहे आणि ते पण पूजेने काढलं होतं दळायला आणि हे ते. गप म्हणलं मला दुसरं पाहिजेत म्हणलं, नाही ताईला कॉल करीन आता. तेव्हा मग घरात पळाली चांगलं गहू दिले. परत म्हणलं जाऊ दे नको तिला ठीकच सुटा नाही, हा हे जुनं घेऊन गेला. आणि आता मला म्हणते चांगलं निघलं का रे गहू तुला, चांगलं निघलं तर काय नाही, परत अजून अर्ध नेणार आहे मी, सोडत नाही. चला चाललो आता घरी. बाय लक्ष्मी आणायला मला जायला लागतं चावी घेऊन पाठीमागणं वाटतंय बहुतेक. भाऊ काय होतंय.